उबाठा पक्षाच्या पत्रकार परिषदेत शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे यांच्या प्रश्नांना ज्या पद्धतीने उत्तरे देण्यात आली त्या उत्तरांना खेड उपतालुका प्रमुख महेंद्र भोसले, मिलिंद काते आणि दर्शन महाजन यांनी प्रतिउत्तर दिले आहे. यापुढे सन्माननीय रामदासभाई कदम, नामदार योगेशदादा कदम, तालुका प्रमुख सचिन धाडवे किंवा कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरी आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. पाहूया काय म्हणालेत ते पुढे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. काल उबाठा सेनेची पत्रकार परिषद आपण पाहिली. उबाठा सेनेच्या पत्रकार परिषदेत शिवसेना तालुका प्रमुख सचिनजी धाडवे साहेब, एक या तालुक्यामध्ये आदरणीय शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम साहेब, महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम साहेब यांच्या पक्षाचं एक तालुका प्रमुख म्हणून एक चांगल्या पद्धतीनं काम करतायत. परंतु सचिन धाडवेंच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी शिवसेना उबाठा गटाचे 5 ते 7 जणांना पत्रकार परिषद घ्यावी लागते, हे एवढं दुर्दैव आहे. पत्रकार परिषद घेत असताना विजय जाधवसारखी माणसं आणि शंकरराव कांगणेंसारखी माणसं की म्हणतात की 90 साली ज्यावेळी आम्ही भाईंना इथं आणले, आम्ही भाईंना या मतदारसंघाचा आमदार केलं. मला त्यांना आज आवर्जून सांगायचं आहे की ज्या भाईंमुळं विजय जाधव तुम्ही या पंचायत समितीचे सदस्य झालात, सभापती झालात आणि तुम्ही जे नावारूपाला आज जे आलात ते भाईंमुळे आलात आणि आज तुम्ही वाक्य करताय की भाईंना आम्ही आणले, भाईंना आम्ही आमदार केलं. अरे तुमची लायकी आहे का तेवढी की ज्या माणसानं तुम्हाला मोठं केलं त्या माणसाला तुम्ही विसरताय. शंकरराव कांगणे तुम्हाला सुद्धा पंचायत समिती सदस्य केलं, सभापती केलं, नवे नवे तर या जिल्ह्याचा अध्यक्ष तुम्हाला बनवलं, हे तुम्ही विसरलात. शंकर कांगणे आज कोणतरी बोलायला सांगतोय म्हणून भाईंवरती बोलताय की भाईंना आम्ही 90 साली आणले. अरे भाईने तुम्हाला जी जी पदं दिली हे तुम्ही विसरलात आणि तुम्ही कोणावरती बोलताय? तुमची लायकी नाही आहे त्यांच्यावरती बोलण्याची. कांगणेनं एवढं मोठं केलं, कांगणे पक्ष सोडून गेले, पुन्हा पक्षामध्ये आले, तरीसुद्धा भाईनी मोठ्या मनानं आपला एक जुना सहकारी आहे म्हणून भाईने त्यांना जवळ घेतलं, परंतु कांगण्यांसारखा माणूस विश्वास ठेवण्याच्या लायकीचा राहिलेला नाही आहे. विजय जाधवांना काय एवढी मोठी मिरची झोंबली की तो माझ्यावरती त्यांनी वक्तव्य काल केलं की तळ्याच्या हॉस्पिटलमध्ये मेल्याच्या मड्यावरचा लोणी खाणारे हे लोक आहेत.
होय, मी काय खोटं बोललो की ज्या वेळेला त्या शुभम शिर्केचा जेव्हा दुर्दैवी मृत्यू झाला तेव्हा तुम्ही त्याच्या आई वडिलांना किंवा कुटुंबांना त्याला डेरवण हॉस्पिटलमध्ये कधी बघायला गेलात नाही. पण तुम्ही आज राजकीय पोळी भाजण्यासाठी, तुम्ही मड्यावरचा लोणी खाण्यासाठी त्या हॉस्पिटलला आलात आणि तिथं वाईट दिलीत की मी सगळं डॉक्टरांशी बोललेलो आहे, शुभमला योग्य तो न्याय मिळेल. परंतु मी त्याच वेळी सांगितलं होतं की हा एवढा दुर्दैवी माणूस आहे की त्या शुभमचा मृत्यू झाला, आई वडिलांना भेटायचा तर सोडा, हा माणूस स्मशानात दिसला नाही. आणि माझं विजय जाधवला आज म्हणणं आहे की जर तू स्मशानामध्ये आला असेल तर ह्या तळे पंचक्रोशीतला एक तरी माणूस आणून दाखव की मी त्या स्मशानभूमीमध्ये होतो म्हणून. आणि तू कोणावरती वाक्य करतोस? मला म्हणतोस कोण तो काते, कोण तो सालपाट? अरे तू आमची लायकी काढतोस. अरे सालपाट काहीतरी कामाला येतो. तू जो आज पोट भरतोयस ना, की ज्या सालपाटा काढून जे पोट भरतोयस, तो लाकूड व्यवसाय करतोयस, तो जो विसरलायस. सालपाट काहीतरी कामाला येतो, पण तू ज्या झाडाला जो ढोंकूर असतो, जो गुंजपाट असतो, ज्याचा उपयोग काही नसतो, असा तू एक ढोंकूर आहेस. आणि जो ढोंकूर जर लागलास तर कोण पेटवायला नेतो, अग्नी द्यायला नेतो, आणि कशालाच कामाला नाही आला तर तिथं पावसामध्ये भिजून त्याला वाळवी लागून जातो. असा तू ढोंकूर. तू नुसता ढोंकूर नावानं नाही आहेस, तुझ्या उंचीनं, तुझ्या रुंदीनं, या सगळ्या बाजून तू अगदी ढोंकूर शोभेल असा ढोंकूर आहेस. म्हणून माझ्यावरती बोलताना मी तुला आज सांगतोय, आजपर्यंत मी कधी कोणावरती अरे तुरेने बोललो नव्हतो, पण तू आदरणीय भाईंवरती, आदरणीय दादांवरती ज्या पद्धतीने तुम्ही काल भाष्य केलंय, त्यामुळे यापुढे लक्षात ठेवा, विजय जाधव आणि शंकरराव कांगणे, सचिन निकम असतील, अजिंक्य मोरे असतील, ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केलंय यापुढे आम्ही तुम्हाला सोडणार नाही. विजय जाधव, मला सांगा, तुम्ही ज्या सचिन धाडवेंवरती बोलताय की सचिन धाडवेने त्याच्यावरती चेक बाउन्सचे केसेस आहेत, त्यांनी लोकांना फसवले आहे. अहो, ज्या तळ्यामध्ये तुम्ही राहता, ज्या दोडेकरांची तुम्ही लाकडं चोरली, त्या दोडेकरांची केस तुमच्यावर कुठे आहे ती पहिली तुम्ही पहा. तुम्ही सिद्ध करून दाखवा सचिन धाडवेंवरती कुठल्या चेक बाउन्सच्या तुमचे नातेवाईक आहेत, कोण तो यादव, समोर आणा, पुरावे दाखवा आणि मग बोला. आणि त्या दोडेकरांचा पहिला बघून या की ज्याच्यावरती तुमच्यावरती लाकडं चोरल्याची केस आहे ती पहिली तुमची केस निस्तरा आणि मग तुम्ही सचिन धाडवेंवरती बोला. आणि विजय जाधव म्हणतायत की सचिन धाडवेने वाक्य केलं, भाईने दोन्ही मुलांना अगदी व्यवस्थित करून ठेवलंय, परंतु भास्कर शेठने असं काही केलं नाही. होय, त्यांचा बोलण्याचा तुम्ही वेगळा अर्थ काढू नका. रामदास भाईने आपल्या दोन्ही मुलांना एवढे चांगले संस्कार केलेत की ज्या मुलाने सामाजिक क्षेत्रामध्ये स्वतःच्या हिमतीवरती एक चांगलं त्याने आज एक पाऊल टाकलेलं आहे. योगेश दादाने कित्येक दिवस, कित्येक वर्ष या मतदारसंघामध्ये येऊन त्यांनी जे लोकांची कामं केली आणि त्या कामातून लोकांनी त्यांना आमदार केलं. आमदारकीच्या कालामध्ये त्यांच्यावरती जो त्यांनी केलेला जो विकास आहे पूर्णपणे या मतदारसंघातले लोक त्यांच्यावरती भारावून गेले. आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि योगेश दादा दुसऱ्यांदा आमदार निवडून आले. आणि योगेश दादा आमदार झाल्याच्या नंतर पक्षश्रेष्ठींनी त्यांचा विचार करून त्यांना मंत्रिपद दिलंय. आज तुमच्या पोटामध्ये जे दुखतंय ते फक्त योगेश दादांना मंत्रिपद मिळालं ते तुमची लायकी नव्हती.
सचिन निकम हे योगेश दादांकडे PA होते, आज दादा मंत्री झालेत म्हणून तुमच्या जर पोटात दुखत असेल तर आठवा तुम्ही का त्यांच्याकडनं सोडून गेलात. अजिंक्य मोरे सांगतायत, आमच्याच कार्यकर्त्यांना रात्री फोन करून सांगतायत, बाईट दिले मी, जास्त काय मी यांच्यावरती बोललो नाही, जास्त मी काय त्यांच्यावरती बोललो नाही. म्हणजे इकडे बाईट द्यायची पक्षविरोधात आणि परत फोन करून सांगायचं की मी असं काय बोललो नाही, मी तसं काय बोललो नाही. त्यामुळं हे जे लोक आता वेड्यापिशासारखी झालेली आहेत. शंकर कांगणेला काय कमी दिलं? शंकर कांगणे सांगतात मी आता सगळं राजकारण सोडलेलं आहे, आता मी समाजकारण सोडलेलं आहे, मी आता समाजाच्या नादी लागणार नाही, मी राजकारणाच्या नादी लागणार नाही, मी मुंबईमध्ये आता जातो आणि मी माझ्या कुटुंबासोबत माझं जीवन जगतो. हे शंकर कांगणे तुम्हाला आम्हाला भेटल्यावरती सांगतात. परंतु शंकर कांगणे असा माणूस आहे की नंदी असतो त्याला मान हलव म्हणलं की तो मान हलवतो. अशा पद्धतीनं शंकर कांगणे कोणतरी बोललं की असं बोल, धाडवेंवरती बोल, धाडवेंवरती बोलणार, आदरणीय दादांवरती बोल, दादांवरती बोलणार, भाईंवरती बोल, भाईंवरती बोलणार. शंकर कांगणेला माझं आव्हान आहे, मी आज सांगतोय, शंकर कांगणे असतील, विजय जाधव असतील, पुन्हा जर तुम्ही आमच्या भाईंवरती, दादांवरती आणि शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवेंवरती किंवा आमच्यावरती असं पुन्हा बोलण्याचा प्रयत्न केलात, हा विजय जाधव माझी लायकी काढतोय. वेळ पडली, मी आज सगळं बोलत नाही आहे, जर वेळ पडली मी जर तोंड उघडला तर या तळे विभागातच काय, या खेड तालुक्यामध्ये तोंड दाखवायची जागा राहणार नाही, हे मी तुला आज सांगतो. आणि एवढंच बोलतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काल मागच्या वेळेला भास्कर जाधवांच्या ज्या सभा झाल्या त्या सभेच्या ठिकाणी भास्कर जाधवांनी आमचे नेते, कोकणचे नेते आणि आमचे मार्गदर्शक शिवसेना नेते सन्मान्य रामदासभाई कदम यांच्यावर टीका केली होती आणि त्या टीकेला उत्तर त्या खेड तालुका शिवसेनेचे कार्यक्षम सक्षम असे तालुका प्रमुख सचिनजी धाडवे साहेब यांनी त्यांच्या शैलीत उत्तर दिलं. तर मला एक आश्चर्य वाटतं, एक तालुका प्रमुख आमचा बोलतो आणि शिल्लक सेनेचे सर्व चेले चपाटे येऊन त्यांना उत्तर द्यायला एवढी हे लागतं, म्हणजे 5-6 जण त्यांना एकत्र यावं लागतं. त्याच आम्हाला असं कळतं की त्यांच्या पायाखालची वाळू सर्व घसरलेली आहे आणि याच्याशिवाय त्यांना उत्तर द्यायला दुसरं कोणच त्यांच्याकडे शिल्लक नाही आहे. त्यावेळेला जे सचिन निकम यांनी आपले आकलेचे तारे तिथं तोडले की सचिन धाडवे हे कामावरती विकासावर बोलत नाहीत, सचिन धाडवे विकासाबाबतीत बोलत नाहीत, आरोग्यावर बोलत नाहीत, रस्त्यांवरती बोलत नाहीत, महिला यांच्या आरोग्यावर बोलत नाहीत, परंतु त्यांना त्याची कल्पना नाही. या तालुक्याचा जो विकास झाला आहे तो रामदासबाईंच्या नंतर एक पाऊल पुढे ठेवून सर्वांगीण विकास, खेडोपाडी दलित वस्ती असेल, आमचा बौद्ध समाज असेल, आदिवासी समाज असेल, माळी समाज असेल, आमचे मुस्लिम बांधव असतील, गल्लोगल्ली आणि रस्ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या योगेश दादांनी इथं केलेलं आहे. आणि सचिन निकम ज्या गावामध्ये राहतात त्या गावामध्ये आतापर्यंत 3 ते 4 कोटीची विकास कामं झालेली आहेत, त्यांना कल्पना नसेल त्याची, कारण सचिनला त्या कोलवंडीमध्ये कोणी विचारतच नाही. आणि सचिनने विकासाबाबतीत बोलावं आणि रामदासभाई आणि त्यांनी असं म्हटलं की मुलांचा त्यांनी हे केलं आहे आणि रामदासभाईंनी त्यांचा सत्कार करावा. रामदासभाई हे सचिन धाडवेंचा सत्कार करतातच, योगेशदादाही करतात. त्याचं कारण असं आहे, सचिन धाडवेंचं काम चांगलं आहे, इथं आलेल्या प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवण्याचं काम ते करतात. त्यांच्यानं झाल्यानंतर आमच्यासारख्या सहकार्यांना ते सांगतात, सहकार्यांकडनं आमच्या झाल्यानंतर ते दादांना सांगतात, दादांपर्यंत ते भाईंपर्यंत जातं. आणि कुठल्याही या मतदारसंघातल्या खेड तालुक्यातल्या नागरिकाची समस्या ती सोडवण्याचं काम ते सक्षमपणे करतात. उरला प्रश्न त्यांचा सत्कार करण्याचा, सत्कार तर भाई चांगल्या कामासाठी त्यांचा करतातच. प्रश्न आला की भास्कर जाधवांची जी मुलं आहेत ते काय करतात राजकारणामध्ये, ते बोलले राजकारणामध्ये त्यांचा एक मोठा मुलगा तो जिल्हा परिषद अध्यक्ष झाला, दुसरा एक नगरसेवक झाला. त्या बाबतीत यथाशक्ती जो राजकारणामध्ये पुढे जातो, ज्याची कार्यशैली तिथे आहे तेवढं तो काम करतो. परंतु रामदासभाईंच्या मुलांनी सुद्धा आपल्या कर्तृत्वावर 2013 साली यावेळी दादा इथे आले, दादा आमदार होण्याच्या अगोदर सतत 3 वर्ष दापोली मतदारसंघामध्ये पायपीट करून घरोघरी जाऊन, मग ते युद्धांचा प्रश्न असू द्या, महिला बचत गटांचा प्रश्न असू द्या, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचा प्रश्न असू द्या, विकासाची प्रत्येक कामं दादांनी केली. आणि त्यानंतर आपलं एक ठसा या दापोली मतदारसंघावर उमटला, लोकांच्या मनावर अधिराज्य केलं आणि ते आमदार झाले. नवे नवे आमदार झालेच, पण पुढच्या वेळेला डबल मताधिक्य घेऊन ते या महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री लाडके झाले. असंही दादांचं काम आहे. दुसरे आमचे बाईंचे सुपुत्र, तेही योग सिद्धेश दादा आमचे तिथं काम करतायत मुंबईसारख्या ठिकाणी, त्यांनी त्या ठिकाणी जनसामान्यामध्ये काम करतायत. आज त्यांनी एवढं मोठं तिथे शिबिर मुंबईसारख्या शहरा ठिकाणी घेतले. अनेक लोकांच्या समस्या, अनेक लोकांचे दाखले, अनेक लोकांच्या अडचणी तिथं सोडवण्याचं काम करतायत. आणि स्वकर्तृत्वाने ही दोन मुलं बाईंचे आज राजकीय सत्तेमध्ये आहेत. त्यासाठी कष्ट करावे लागतात, त्यासाठी मेहनत करावी लागते आणि नेत्यांचा आशीर्वादही असावा लागतो. परंतु भास्कर जाधवांची मुलं काय करतात, त्यांनी त्यांना त्या MIDCमध्ये त्यांचे ठेके आहेत, MIDC प्रत्येक ठेकेदारांना 2% घेण्याचं त्यांचं काम आहे. हे काम आमचे रामदासभाईंचे सुपुत्र ते कधीही करत नाहीत, कारण ते लोकांसाठी काम करतात, जनसामान्यांसाठी काम करतात, शेतकऱ्यांसाठी काम करतात. ही त्यांची कामाची पद्धत आहे. कदाचित सचिन यांना माहीत नसेल निकमाना, कारण त्यांनी पहिले ते मनसेत होते, मनसेतनं ते शिवसेनेत आले, शिवसेनेमध्ये आल्यानंतर ते आमचे दादांचे आमदार असताना PA होते. आता ते का निघून गेले याचं आत्मनिरीक्षण त्यांनी करावं. आणि उगाच अशा हवेत काहीतरी काहीतरी बोलायचं आणि लोकांच्या मनामध्ये गैरसमज होण्याचं काम करतायत. मी त्यांना सल्ला देईन की पहिला आपण आत्मनिरीक्षण आपलं करावं.
दुसरा मुद्दा आला जे विजय जाधव उबाठाचे शिल्लक सेनेचे उपजिल्हा प्रमुख, त्यांनी तिथे आखलेचे तारे तोडले. मला वाटतं ते काही सभेमध्ये भाषणच करतात, ते पत्रकार परिषद होती की भाषण करतात ते आम्हाला कळत नव्हतं. भाईंच्या आशीर्वादानं ते या सर्वसामान्य घरातला माणूस पंचायत समितीमध्ये निवडून गेले आणि सभापती झाले. एवढेच नव्हे, सभापती झाल्यानंतर त्यांच्या मुलाला सुद्धा भाईनेच कामाला लावलं. त्यांच्या दोन मुलांचं लग्न झालं दुसऱ्या मुलाचं, त्यावेळी मी गेलो होतो, त्यावेळी जी काही मदत करायची ती भाईने केली. एवढा उपारटा माणूस, कोकणात राहणारा सर्वसमार्थी मराठा माणूस एवढा उपारटा असू शकतो, हे उपारटपण हे विजय जाधवांना शिकायचं करा. आणि ते मोठे निष्ठेच्या गोष्टी सांगतात, त्यांना निष्ठा आहे का? आज ज्या तळ्यासारख्या ठिकाणी ते राहतात त्यांच्याकडे किती लोक आहेत? ही शिल्लक सेनेकडे आता काही उरलेलं नाही आहे. परवा जो पक्षप्रवेश झाला, सन्माननीय आमच्या शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो भूकंप गोगरमध्ये जाऊन केला, 3 जिल्हा परिषद सदस्य अनेक शिवसैनिक उबाठाचे पक्षप्रवेश केला. त्यानंतर आमच्या भाईंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमच्या दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमच्या अण्णा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खाडीपट्ट्याच्या अनेक लोकांनी पक्षप्रवेश केला. त्यामुळे त्यांच्या पायाची वाळू घसरलेली आहे. त्यांना माहिती आहे की आता भास्कर जाधवांचा पराभव हा निश्चित आणि काळ्या दगडावरती सफेद रेघ आहे. त्यामुळे त्यांना आता ओरडून सांगावं लागतं, आमचे नेते आता विरोधी पक्ष नेते होणार आहेत, आमचे नेते भविष्यात मंत्री होणार आहेत. हे का सांगावं लागतं? कारण उरलेली जी काही सेना आहे ती बिथरलेली आहे, ती आता पुन्हा सर्व आमच्या भाईच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत, यांची त्यांना भीती निर्माण झालेली आहे. आता लवकरच गणपतीमध्ये हा दुसरा टेलर, तिसरा टेलर आता गणपतीमध्ये होईल. उरलेली जी काय उबाठा सेना आहे ती सुद्धा गणपतीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि हे ओसाडगावचे पाटील होणार आहेत. की भाई असे बोलले की आम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्ये जाणार होतो. कांगणे हा माणूस आहे की एक नाणं असतं बघा, ते दोन्ही बाजूने खडबडलेलं असतं आणि ते कुठल्याही दुकानात चालत नाही. तसं आता कांगणेंचं नाणंही कुठल्याही दुकानात समाजात कुठेही चालणार नाही. हे निष्ठा शिकवतात. हे शिवसेनेमधून कुठे गेले? राष्ट्रवादीमध्ये. राष्ट्रवादीतनं पुन्हा कुठे आले? शिवसेनेमध्ये. शिवसेनेमधनं पुन्हा कुठे गेले? उबाठामध्ये. आणि उबाठामधनं पुन्हा शिवसेनेत येऊन जे काही इलेक्शनमध्ये भाईंकडे जी काही सेवा करून घ्यायची तेवढी घेतली आणि परत आता त्या उबाठा सेनेत गेले. कांगण्या म्हणून संपलेला आहे. म्हणजे त्याच्यावरती न बोललं एवढं चांगलं. समाजामध्ये त्यांचं काही काम नाही, कुठेही त्यांचं काही काम नाही. त्यांच्या मागे एक क्लिप व्हायरल झाली होती की त्यांच्या वाढदिवसावर त्यांनी पैसे मागितले होते. की त्यांच्या वाढदिवसासाठी अनेक कॉन्ट्रॅक्टरजवळ, अनेक कंपनीजवळ पैसे मागण्याचं काम कांगणे करतात. इथं भेटलेला एखादा कार्यकर्ता असेल त्यांच्याकडे 500 ते 1000 ते करतात, त्यांची काय लायकी आहे? आणि त्यांनी कुणावर बोललं? भाईंवर. हे जे चेले चपाटी काल काही बोलत होते त्यांच्या भाईंवर बोलण्याची लायकी आहे का? अरे भाई हा सूर्य आहेत आणि सूर्यावर बोलणं म्हणजे ते 5-6 जणांच्या तोंडावर बसाकवर थुकी उडणं अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. त्यामुळे ते काही बोलण्याच्या याचे नाही आहेत, त्याची तेवढी क्षमताही राहिलेली नाही आहे. त्यामुळं यापुढे जर का आमच्या नेत्यांवरती, आमचे नेते त्यांनी एक मुद्दा सांगितला परत की आता हा विजय जाधव बोलले की आता वहिनीनं ते आता आमदारकीला निवडणार, होय उतरणारच, होय आम्ही शिवसैनिक सांगतो उतरणार. का उतरू नये? ते काम करतायत. आता श्रेया वहिनींसारख्या सुशिक्षित या महिला भगिनीमध्ये जात आहेत, खेडोपाडी फिरतायत, तरुणांचे प्रश्न हाताळतायत, महिलांचे रोजगार प्रश्न हाताळतायत, महिलांना बचत गटामार्फत प्रशिक्षण देत आहेत, त्या महिलांना बचत गटामार्फत त्यांची आर्थिक ताकद कशी सक्षम होईल यासाठी ते सुद्धा काम करतायत. आणि जर का उद्या श्रेया वहिनींना तिकीट भेटली त्या सुद्धा या विधानसभेचे आमदार होतील आणि आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्या पाठीशी उभं राहू. तुम्हाला पुढशील का उठतं? तुम्ही तुमची एखादी भगिनी एखादी मिशनला पंचायत समितीला उभे करा ना आणि खेडेगाड्यात पाठवा, म्हणजे कळेल की लोकांच्या अडचणी काय आहेत, लोकांच्या अडचणी कशा सोडवायच्या असतात. परंतु काही आता बोलण्यासारखं नाही, म्हणून काहीतरी टीका करायची, वैयक्तिक टीका करायची. होय अण्णा आता खाडीपट्ट्यामध्ये उभं राहणार, होय अण्णा उभे राहणार, अण्णा हे आहेत उभे, त्यांचं कर्तृत्व आहे. भाई नंतर इथं आता अण्णांनी हा पक्ष वाचवलेला आहे. भाई अण्णांकडे कुठलाही खेडेगावातला माणूस आजही वृद्ध, आबाल, महिला, तरुण, तरुणी आमच्यासारखे सर्व शिवसैनिक अण्णांकडे जातात आणि अण्णा समस्या सोडवतात. जर का अण्णांना ओपन तिकीट मिळत असेल, उभे राहतील, तरी अण्णांना समोरच्याचं डिपॉझिट करून आम्ही निवडून आणणार. आणि आता शिल्लक सेनेचं सर्व संपलेलं आहे. येत्या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये एकही शिल्लक सेनेचा सदस्य निवडून येणार नाही, एकही जिल्हा परिषद सदस्य निवडून येणार नाही आणि ही त्यांना आता खात्री झालेली आहे. त्यामुळे वायफळ काहीतरी बडबड म्हणण्याचं काम करतायत. पुन्हा एकदा मी त्यांना नम्रतेने सांगेन की जर का पुन्हा आमच्या नेत्यांवरती, अण्णा असतील, आमचे नेते रामदास भाई असतील, आमच्या श्रेयावाहिनी असतील आणि आमचे दादा असतील, यांच्यावर का टीका करण्याचा प्रयत्न केला ते आम्ही कदापि सहन करणार नाही. उलट आज आम्ही संयमानं बोलतोय, यापेक्षा ईट का जवाब पत्थर से असं आम्ही त्यांना मागे पुढे पाहणार नाही. नव्हे एवढंच काय, उद्धव ठाकरेही जर का आमच्या भाईंवरती किंवा नेत्यांवरती बोलले त्यांनाही उत्तर देण्याचं काम सर्व आम्ही शिवसैनिक करू. इथेच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ती कशासाठी घेतली तुम्हाला सर्वांना माहिती आहे की भास्कर जाधव यांनी ज्यांना जेव्हा आमच्या सचिन धाडवेंनी उत्तर दिलं, त्या आमच्या तालुका प्रमुखांनी एकट्याने उत्तर दिलं. यांना एवढा अख्खा चांडाळ चौकट सगळे एकत्र येऊन बसून विचार करून यांना उत्तर द्यावे लागले. म्हणजे आमचा तालुका प्रमुख शिवसेनेचा किती सक्षम आहे आणि एकटा वाघ सगळ्यांना भारी आहे हे परवाच्या पत्रकार परिषद म्हणून त्यांनी दाखवून दिलं. आणि दुसरी गोष्ट म्हणायचं म्हणजे हे जे बसले होते ना चांडाळ चौकट, ह्या सगळ्यांनी एक विचार करायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे की आपण राजकारणामध्ये आल्यापासून आपल्याला भाईनी काय काय दिलं, आपल्याला भाईने काय काय दिलं, कोणाच्या जीवावर आपण वाढलोय, कोणी आपल्याला व्यवसाय उभे करून दिले, कोणी आपल्याला नेहमी पाठीशी उभे राहिले, आपल्या मुलासारखं सांभाळलं, आपल्या भावासारखं सांभाळलं, आपल्या घरच्यांसारखं सांभाळलं. म्हणजे बेईमान कोण होऊ शकतो बेईमान, ती कालची काल चांडाळ चौकट होती. आणि ह्यांनी स्वतः सांगतायत सगळ्यांना, खेड तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे की ही लोक कोणाच्या जीवावर उभे झाले तर आदरणीय रामदास भाईंच्या जीवावरती उभे राहिलेली माणसं आहेत. आणि त्याच भाईंवरती आरोप करतायत, दादांवरती आरोप करतायत, दादांच्या शिवसैनिकांवर आरोप करतायत. तर कशासाठी? त्या अनिल परबला खुश करण्यासाठी आणि भास्कर जाधवांना खुश करण्यासाठी. आता निवडणुका स्थानिक स्वराज्य जवळ आल्या आहेत, कुठेतरी काहीतरी खोके भेटतील, निवडणुका तरी लढू, काहीतरी करता येईल, काहीतरी आपल्याला खोकं भेटलं तर खोक्याचा फायदा होईल. या हेतून फक्त त्यांची कामं चालू आहे. म्हणजे इथं त्यांना खुश करण्यासाठी, अनिल परबांना खुश करण्यासाठी, भास्कर शेटना खुश करण्यासाठी फक्त ह्या प्रेस कॉन्फरन्स चालू त्यांनी परवा घेतलेली आहे. बाकी त्याचा उदात्त हेतू काहीच नव्हता. आणि दुसरी गोष्ट अजून मला बोलायचं आहे की जर तुम्ही एवढा इथे आव आणताय, आता यांनी आमचं सांगितलं असंच माझ्या देखील निदर्शनास आलं, भरपूरशा लोकांनी सांगितलं, फक्त आमच्याच नाही तर इतर लोकांकडून देखील कळलं की हे जाऊन भाऊंना भेटतायत, अण्णांना निरोप पाठवतायत, दादांना तिसऱ्याकडनं निरोप पाठवतायत की माझं काय नाही तुमच्याशी, माझं काय नाही. अरे करायचं तर आमने सामने करा ना. म्हणजे नेत्यांना खुश करायला फक्त समोर एक दाखवायचं, मागून एक वागायचं. अरे काय चाललंय काय? तुम्ही कोणतं उदाहरण लोकांपुढे ठेवताय? आम्ही आतापर्यंत जगलोय, स्वाभिमानाने जगलोय, स्वाभिमानाने जगणारे शिवसैनिक आहोत. तुम्ही देखील स्वाभिमानाने जगून दाखवा. हे चांडाळ चौकडी या गोष्टी बंद करा. आणि आमच्या तालुका प्रमुखांना बोललात ना, तालुका प्रमुख आमचा वाघ आहे, ते काय म्हणजे तुमच्या शेपटाला पण पुरून उरतील. तर त्यांच्या नादाला लागू नका, शिवसैनिकांच्या नादाला लागू नका. स्वतःचा विचार करा आणि स्वतः आत्मचिंतन करा. शांत बसा घरी, डोक्यावर बर्फाची लादी ठेवा आणि विचार करा आदरणीय भाईने आपल्यासाठी काय काय केलंय. कदाचित तुमच्या अजून पाणी पण येईल की एवढं माया देव माणसानं माझ्यासाठी केला, पण मी आज काय माती खातोय. आमच्यावरती संस्कार झालेले आहेत, आदरणीय शिवसेना प्रमुखांचे संस्कार आहेत, आमच्या आई वडिलांचे संस्कार आहेत. कधी कोणाच्या व्यंगावरती, बोलण्यावरती, कधी शरीर वरती आम्ही बोलत नाही. ते देवाने दिलेलं आहे आपल्याला, देवाची आपली ती देण आहे. कोण कसं बोलतंय हे महत्वाचं नसतं. महत्वाचं काय असतं, त्याचे विचार काय, आचार काय, त्याचं वागणं काय, त्याचं काम काय, कसं बोलतंय त्यापेक्षा त्याचं काम बोलतंय हे महत्वाचं आहे. आणि सचिनजी धाडवे यांचं काम खरंच खूप चांगलं आहे. इथे ऑफिसमध्ये कोण गरजू माणूस आला की त्याला गाडीत बसवणं, तुझं काम कुठे पंचायत समितीत चल, तहसीलदार ऑफिसला चल, रत्नागिरीत काम आहे चल, स्वतःच्या गाडीत ते स्वतःचं पेट्रोल टाकून, CNG टाकून, स्वतःचा खर्च करून जर लोकांची कामं करून देत असेल तर शिवसैनिकात हे सचिन धाडवे देखील आहे. आणि त्यांच्यावरती अजिंक्य मोरेंनी काय आरोप केला की तोतल्या वगैरे, तर त्यांना मी एक मित्रत्वाचा सल्ला देईन की तुम्ही आरोप करत असताना आरोप करा, तुम्ही नेत्यांना खुश करण्यासाठी आरोप करा, परंतु तुम्ही कोणाच्या बोलण्यावरती आरोप करू नका, तुम्ही कोणाच्या शरीरावरती आरोप करू नका, तुम्ही वैचारिक दृष्टिकोनातून वाद घाला. आम्ही त्यांना मित्रत्वाचा सल्ला देतो.